नमस्कार विद्यार्थी मित्रांनो हो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील पाठ क्रमांक सहा रडायचे नाही लढायचे या पाठाचा अभ्यास करणार आहोत. प्रस्तुत पाठाचे लेखक आहेत सुभाषचंद्र वैष्णव. सुभाषचंद्र वैष्णव हे एक सुप्रसिद्ध बालसाहित्यिककार. त्यांनी बालगोपालांसाठी पुस्तके लिहिलेली आहेत. गोष्टींच्या माध्यमातून विविध विषयामार्फत जीवन जगताना आपण जागृत कसं राहावं यावर त्यांनी मार्मिकपणे भाष्य केले आहे. सुभाषचंद्र वैष्णवांनी बालमनावर योग्य संस्कार व्हावेत अशा प्रकारचे सुंदर प्रबोधनात्मक गोष्टी सांगितलेल्या आहेत. प्रस्तुत पाठात जीवनात येणाऱ्या संकटांना न घाबरता त्या संकटांना दूर करण्यासाठी आपण सतत प्रयत्न करीत राहावे असाच मोलाचा संदेश देण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आता आपण पाठाचा अभ्यास करणार आहोत. एप्रिल महिन्याचे ते दिवस होते. त्या छोट्याशा गावात सूर्य जणू आग ओकीत होता. सकाळचे अकरा वाजले होते तरी असे वाटत होते की भर दुपार झाली असावी. रस्त्यावर सर्वत्र शुकशुकाट होता. दुष्काळामुळे शेतीवाडीची कामेही बंद होती. एका छोट्याशा घरात राहणारे दिनू आणि त्याचे आईवडील हवालदिल होऊन बसले होते. शेतात मोलमजुरी करून दिनूचे आईवडील पोट भरत होते. पोटाला चिमटा घेऊन त्यांनी दिनूचे शिक्षण केले होते. दहावीपर्यंत त्यांनी दिनूचे शिक्षण केले होते. पण यंदा परिस्थिती फार बिकट होती. दुष्काळामुळे हाताला कामं नव्हती. पाऊस कमी झाल्यामुळे भीषण पाणी टंचाई होती. ते एक छोटेसे गाव होते. गावात ग्रामपंचायत होती. शेती हाच मुख्य व्यवसाय होता. लहान गाव असल्यामुळे विहीर, तलाव आणि ग्रामपंचायतीच्या पाण्याच्या टाकीतून पाणी मिळत असे. पण यंदावर विहीर, तलाव आटले होते. तिथेच पाणी नसल्यामुळे पाण्याच्या टाकीत तरी पाणी कुठून येणार? परिणामी ग्रामपंचायतीजवळचे चारही नळ कोरडेच होते. अशा परिस्थितीत गावाच्या सरपंचांनी तालुक्याच्या गावी पंचायत समितीत तसेच जिल्ह्याच्या गावी जिल्हा परिषदेत जाऊन गावाचे गाऱ्हाणे मांडले होते. पाण्याचा टँकर पाठविण्याची विनंतीही केली होती. त्यांच्याच प्रयत्नांना यश येऊन तेथील अधिकाऱ्यांनी आठवड्यातून एक दोन पाण्याचे टँकर सुरू केले होते. त्या टँकराच्या पाण्यावरच गावाची तहानही भागत होती.
दिनूला तहान लागली होती. त्याने पाणी घेण्यासाठी हंड्यात प्याला बुडविला, पण त्याला अर्धा प्यालाही पाणी मिळाले नव्हते. तेवढ्याच पाण्यावर त्याने आपली तहान भागविली. या आठवड्यात पाण्याचा टँकरही गावात आला नव्हता. त्यामुळे साठवलेले पाणीही संपले. आता कसे होणार हा प्रश्न त्याच्या मनात आला. आई वडीलही चिंतित मनाने हताशपणे बसले होते. पाणी कोठून आणावे याचाच ते विचार करत होते. तेवढ्यात बाहेर टँकर आला, टँकर आला असा लोकांचा गलका ऐकू आला. तो गलका ऐकून दिनू आणि त्याचे आईवडील हातात हंडे बादल्या घेऊन टँकराकडे धावले. टँकर मैदानात एका झाडाखाली थांबला होता. पण टँकराच्या भोवती पाण्यासाठी लोकांची तर तोबा गर्दी उसळली होती. ते सारे लोक उन्हाने भाजत होते. पाणी सोडणाऱ्याने सर्वांना रांगा लावायला सांगितले. लोकांनी रांगही लावली. रांगेत दिनूचा नंबर खूप लांब होता. त्यामुळे त्याला अर्धा तास उन्हात ताटकळत उभे राहावे लागले. अखेर पाणी घेऊन दिनू घरी आला. त्याने पाण्याचे हंडे खाली ठेवले आणि अचानक भोवळ झाली. त्याला गरगरायला लागले. दिनूचे आईवडील घाबरले. त्यांनी तातडीने दिनूला बैलगाडीत घालून दवाखान्यात नेले. रस्त्याने दिनूला उलटीही झाली होती. दवाखान्यात गेल्यावर दिनूला तपासून डॉक्टरांनी सांगितले की दिनूला ऊन लागले आहे. कडाक्याचे ऊन आणि पाण्यासाठी त्याने केलेली धावपळ ही त्याला सहन झाली नाही. त्यामुळे त्याला हा त्रास झाला आहे. त्याला मी इंजेक्शन व औषधे लिहून देतो. ती बाजारातून आणा आणि त्याला द्या. त्यांना दोन तीन दिवस विश्रांतीची गरज आहे. दिनूला मग घरी आणण्यात आले. दिनूला ऊन लागले आणि तो आजारी पडला आहे ही गोष्ट दिनूच्या वर्गमित्रांना समजली. तेव्हा सारे त्याला भेटायला आले. त्याच्या मित्रांनी मोठ्या आस्थेने त्याची विचारपूस केली. विश्रांती आणि औषधे घेतल्यामुळे दिनूला आता बरे वाटत होते. मात्र थोडा अशक्तपणा जाणवत होता. आपले मित्र भेटायला आल्याने बघून दिनूला खूप बरे वाटले. तो सर्वांशी बोलला. तेवढ्यात दार वाजले. दिनूच्या आईने लगबगीने दार उघडले. दारात जाधव गुरुजी उभे होते. जाधव गुरुजी दिनूचे वर्गशिक्षक होते. तेही त्यांच्या गल्लीतच राहत होते. त्यांनीही दिनूला ऊन लागल्याचे समजले म्हणून तेही भेटायला आले होते. दिनूच्या आईबाबांनी हात जोडून जाधव गुरुजींचे स्वागत केले. गुरुजी आपल्या छोट्याशा घरात आल्याचे बघून त्यांना नवल वाटले. त्यांनी गुरुजींसाठी सतरंजी अंथरली. गुरुजी त्यावर बसले. दिनूने व त्यांच्या मित्रांनी गुरुजींना वाकून नमस्कार केला. गुरुजींनी मोठ्या प्रेमाने दिनूची विचारपूस केली. काही मदत लागल्यास सांग हं, असेही म्हटले.
काय करावे गुरुजी? दिनूचे बाबा म्हणाले, यंदा असाच दुष्काळ, यात कामधंदा नाही, प्यायला पाणी नाही, अशी अवस्था आहे आमची. पोरगा उन्हातान्हात पाणी आणायला गेला आणि आजारी पडला. दिनूची आई म्हणाली, दरवर्षी पाऊस कमी पडतो, शेतीत पिकत नाही, प्यायला पाणी पुरत नाही, देवाची कृपा होत नाही आणि सरकारही मदत करत नाही. विहिरी आटल्या, तलाव सुकले, आता काय करावे? त्यावर जाधव गुरुजी शांतपणे म्हणाले, दरवर्षी पाऊस कमी पडतो, यात देव काय करणार? आपणच हे संकट स्वतःहून ओढून घेतले आहे आणि खापर फोडत आहे ते देवाच्या माथी. गुरुजींचे ते बोलणे ऐकून आई-बाबा बुचकळ्यात पडले. आपल्यामुळे कसा काय क पाऊस कमी पडतो हे त्यांना काही समजले नाही. मुलेही कुतूहलाने गुरुजींकडे पाहू लागली. ते कसे काय गुरुजी? आम्ही काही समजलो नाही, दिनूच्या बाबांनी विचारले. त्यावर गुरुजी म्हणाले, आता मला सांग, आपले गाव तसे लहानसे आहे, पण या गावात वनराई कुठे आहे? लोक झाडांची सरेसार कत्तल करीत आहेत, डोंगर पोखरले जात आहेत, झाडे लावण्याचे प्रमाणही कमी होत आहे. आपल्यापैकी किती लोक किती झाडे लावून जगविली ते तुम्ही सांगा बरं. शहरीकरण वाढले आहे, कारखानदारी वाढली आहे, गुरुजी म्हणाले. कचरा, धुरीचे प्रदूषण यांचे प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहे, निसर्गचक्र बिघडले आहे. याला जबाबदार तरी कोण, सांगा बरं. गुरुजींच्या मते या प्रश्नाचे कुणाकडेच काही उत्तर नव्हते. मुले गंभीरपणे गुरुजींचे म्हणणे ऐकत होती. गुरुजी म्हणाले, विहिरी सुकल्या, तलाव आटले असे आपण फक्त म्हणतो, पण दहा दहा वर्ष त्या विहिरीतला आणि तलावातला गाळ काढला गेला आहे का? हेही खरे आहे ना? त्यावर कुणी का बोलत नाही? पावसाचे पाणी अडवले जात नाही. पाणी अडवायला हवे, पाणी साठवायला हवे आणि पाणी जमिनीत जिरवायला हवे. गुरुजी, आपल्यालाही काही करता येईल का? दिनू प्रथमच बोलला. का नाही करता येणार? गुरुजी म्हणाले, गावाच्या कल्याणाकरिता श्रम करण्यासाठी सर्वांची तयारी असेल तर आपल्याला नक्कीच काहीतरी करता येईल. सारे मग विचारात पडले. काही वेळ थांबून गुरुजी निघून गेले. गुरुजींनी जे काही सांगितले ते सर्व खरे होते, विचार करायला लावणारे होते. पाच सहा दिवस निघून गेली. दिनू आता पूर्ण बरा झाला होता. त्याने त्याच्या मित्रांनी एका गोष्टीचा पक्का निश्चय केला होता. एके दिवशी काहीतरी ठरवून दिनू आणि त्याचे मित्र जाधव गुरुजींच्या घरी गेले. त्यांना म्हणाले, गुरुजी, सुटी आम्ही सत्कारणी लावायला असे ठरविले आहे. आम्ही साऱ्या मित्रांनी श्रमदान करून तलावाचा गाळ काढायचे ठरविले आहे. जेवढे होईल तेवढे काम आम्ही करणार आहोत.
दिनू आणि त्यांच्या मित्रांचा निश्चय ऐकून गुरुजींना फार आनंद झाला. गुरुजी म्हणाले, पावसाळा सुरू व्हायला अजून दीड महिना अवधी आहे. तेवढ्या वेळात भरपूर गाळ काढून होईल. आपण सुरुवात करूया. गुरुजींनी मुलांचा विचार सरपंचांना बोलावून दाखविला. त्यांची रीतसर परवानगी घेतली आणि ते पाच सहा मुलांसह गुरुजींनीही तलावाला गाळ खणायला सुरुवात केली. काही दिवसांनी दिनूचे बाबाही मदतीला आले. त्यांची आई सर्वांसाठी दुपारचे जेवण आणायची. हा हा म्हणत ही बातमी गावभरात पसरली. सरपंचांनी सभा बोलवून मुलांच्या नव्या प्रयोगाची सर्वांना माहिती दिली. श्रमदानाचे महत्त्व सांगितले. मुलांचे कौतुक केले. सर्वांना सहकार्याचे आवाहन केले. बघता बघता गावातले सर्व पुरुष मुलांच्या मदतीला धावून गेले. कामाची गती वाढली. आता रडायचे नाही पण लढायचे असे सर्वच गावकऱ्यांनी ठरविले. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ आपला येथे पूर्ण झालेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, दिनू आणि त्याच्या मित्रांनी तसेच त्यांना सहकार्य करणारे गावकऱ्यांनी निश्चय केला की खरोखर आपण आलेल्या संकटाला मात देऊ. म्हणजेच रड रडत बसण्यापेक्षा आपण त्याच्यावर काहीतरी प्रयत्न करू, लढू, तेव्हा आपले ते संकट दूर होईल असा निश्चय करून त्यांनी आपले श्रम दिले आणि गावात सुखसोयी निर्माण केल्या. जसे की पाण्याची टंचाई त्यांच्या गावात नेहमी भासत होती, ती त्यांनी गावकऱ्यांनी मिळून दूर करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठातली कथा अभ्यासली. यावरून आपण आता संवादातील प्रश्नांची चर्चा करू. आपण एकमेकांचे अनुभव एकमेकांना सांगू, वाटू आणि आपले अनुभव जगत मोकळे करू. चला तर संवादातील प्रश्नांचा अभ्यास करू.